मोहन नावाचा एक प्रसिद्ध हलवाई दररोज फ्रेश वेगवेगळ्या प्रकारची मिठाई बनवायचा. एके दिवशी मिठाई बनवल्यानंतर एक कस्टमर येतो आणि निम्मी मिठाई घेऊन जातो. थोड्या वेळाने दुसरा कस्टमर येतो, तो शिल्लक मिठाईचा तिसरा भाग घेऊन जातो. त्यानंतर आणखी एक कस्टमर शिल्लक मिठाईचा चौथा भाग घेऊन जातो. आणखी एक गिराईक शिल्लक मिठाईपैकी पाचवा भाग घेऊन जातो. त्यानंतर शेवटचा एक कस्टमर शिल्लक मिठाईपैकी सहावा भाग घेऊन जातो. शेवटी मोहनकडे 10 किलो मिठाई शिल्लक राहते. तर त्या दिवशी मोहनने किती किलो मिठाई बनवली होती? उत्तरामध्ये दाखवल्याप्रमाणे मोहनने त्या दिवशी 60 किलो मिठाई बनवली होती. निम्मा भाग, तिसरा भाग, चौथा भाग, पाचवा भाग, सहावा भाग विक्री झाल्यानंतर शेवटी त्याच्याकडे 10 किलो मिठाई शिल्लक राहते.